नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आपल्यासोबत आहे आदिती सारंगधर. आदिती, मला सांग, तू चित्रपटांमध्ये काम करत नव्हती एवढ्या वर्ष, तू बाई ग म्हणजे कमबॅकसाठी का निवडलं?
<laughs>
काही कारण होतं?
मला असं वाटतं की एक चांगलं प्रोजेक्ट, त्यातला छोटासा रोल सुद्धा खूप महत्वाचा असतो.
हो.
आणि मी तद्दन कमर्शियल फिल्म जी फॅन्टसी आहे अशा पद्धतीचा चित्रपट आजपर्यंत केला नव्हता.
हा. हा.
सो माझ्यासाठी ती एक वेगळी गंमत होती की या चित्रपटातून काम करायचं आणि माझं जे कॅरेक्टर आहे या पद्धतीचं कॅरेक्टर मी जरी केलं असलं तरी या पद्धतीचं कॅरेक्टर हिरोईन म्हणून प्रेझेंट करणं ही एक वेगळी कला आहे. कला म्हणण्यापेक्षा हे एक वेगळं धाडस आहे आमच्या डिरेक्टरचं, पांडुरंग सरांचं. कारण थोडंसं ग्रे शेडमधलं कॅरेक्टर आहे. या आपण म्हणतो पुरुषप्रधान संस्कृतीच्या या जगामध्ये स्त्रिया सुद्धा खांद्याला खांदा लावून चाललेल्या आहेत आणि ही खांद्याच्या वर उंची गाठलेली ही स्त्री आहे, बॉसी लेडी आहे किंवा आपण म्हणू शकतो अल्फा मेल आहे ती. आणि अशा बाईच्या मनात जे काही चालू असतं ते ओळखणं खूप कठीण असतं.
चला, हा.
मला असं वाटतं हे कॅरेक्टर त्या डिरेक्टर सरांनी स्वप्नीलची बायको, म्हणजे त्या कॅरेक्टरची धनुषची बायको म्हणून प्रेझेंट केलं त्या जन्मातली, आणि ती हिरोईन आहे, ती नायिका आहे अख्ख्या चित्रपटाची. तर ही मला फार वेगळी गोष्ट वाटली आणि मला असं वाटलं की छान युनिट आहे, छान टीम आहे. स्वप्नील सारखा अत्यंत काय म्हणू आपण हिरोच आहे ना तो, सुपरस्टार आहे तो सध्या. सध्या काय तो गेली अनेक वर्ष गाजवतो चित्रपटसृष्टी. सुकन्याताई जिचे गेले अनेक चित्रपट आपण म्हणतो ते ती हात लावेल त्याला सोनं होतंय.
सोडत आहे.
प्रार्थनासारखी इतकी सुंदर मुलगी आहे, नेहासारखी सुंदर डान्सर आहे, नम्रतासारखी इतकी गोड दिसणारी मुलगी आहे, अभिनेत्री पण ती सुंदर आहे. त्यानंतर दीप्ती देवीचे अनेक चित्रपट गेले वेगळ्या धारणीचे. मला असं वाटतं की हा एक कम्प्लीट प्लेट आहे, प्लॅटर आहे की ज्याच्यामध्ये तुला मोदक पण आहे, ज्याच्यामध्ये तुला शेंगदाण्याची चटणी पण आहे, ज्याच्यामध्ये तुला काय म्हणतात त्या आळूच्या वड्या पण आहेत, ज्याच्यामध्ये तुला तांबडा पांढरा रस्सा पण मिळतोय, मासे पण फ्राय केलेले मिळतात, भाकरी पण आहे, पोळी पण आहे, ज्वारीची भाकरी आहे, नाचणीची भाकरी. सो मला असं वाटतं एक कम्प्लीट पॅकेज आहे हा चित्रपट म्हणून आणि त्या पॅकेजमधला आपण एक महत्वाचा भाग आहोत. त्याचा आनंद अजून काय असणार ना.
मला सांग, लंडनला शूट केलंयस तू, तुझ्या मुलाला भरपूर जास्त मिस केलं लंडनमध्ये, कसा एक्सपिरियन्स कसा होता?
हां, मी thank you म्हणेन माझ्या मुलाला, कारण तो झाल्यापासून इतके दिवस मी शूट केलं नव्हतं बाहेर आणि जवळजवळ 25 दिवस मी त्याला सोडून राहिले.
हा. हा.
पण त्यांनी इतकं उत्तम कॉपरेट केलं मला. त्यांनी म्हणण्यापेक्षा त्याच्या बाबांनी सुद्धा, कारण त्यांनी मला कॉन्फिडन्स दिला की तू जा, मी आहे. आणि कधीही त्याला दुखलं, खुपलं, लागलं, ताप आला, सर्दी झाली, चिडचिड झाली, मला कधी असा फोन नाही आला की ज्याच्यामुळे मी तिथे डिस्टर्ब होईल आणि तिथे मी माझ्या कामातलं लक्ष थोडंसं विचलित होईल.
बरोबर.
असा फोन मला कधीच माझ्या नवऱ्याने केला नाही. नवरा काय, माझ्याबरोबर त्याला सांभाळणारी माझी चैताली, माझ्याकडे जी हेल्प आहे, माझी आत्या आली होती थोडे दिवस राहायला. सो मला असं वाटतं की एक पुरुष सक्सेसफुल पुरुषाच्या मागे एक स्त्री असते असं म्हणतात, पण माझ्या मागे एका सक्सेसफुल, एका कॉन्फिडंट बाईच्या मागे तिची अख्खी फॅमिली असते. सो माझी अख्खी फॅमिली माझ्या मागे उभी आहे, माझ्या बहिणी आहेत आणि अर्थातच माझ्या युनिटमधल्या सगळ्या मुली, स्वप्नील, पांडुरंग जाधव सर, सुप्रिया सर, सगळ्यांनी मिळून एक युनिट बांधलं गेलं. आणि जेव्हा एक मोठ इतक्या स्ट्रॉंगली बांधली जाते ना, त्याचं प्रमोशन इतक्या सुंदर पद्धतीने, मला विश्वास आहे की हा चित्रपट सुपरहिट होणार.
जसं मी असं ऐकलंय, व्हिडिओ कॉल आला मुलाचा की तू खूप इमोशनल व्हायचीस.
होणार ना ग.
मग तेव्हा तुला सांभाळायला तिथे कोण होतं?
नाही, मला असं वाटतं सांभाळायला म्हणण्यापेक्षा एक स्त्री म्हणून मी स्वतःला चॅलेंज केलं.
हा.
आणि तो व्हिडिओ कॉल आल्यावर अर्थात ग, म्हणजे मी काय, कोणाचं मूल बाहेर शिकायला गेलं असेल, 25व्या वर्षी जर त्याचा मिस कॉल आला, व्हिडिओ कॉल आला तरी कुठलीही आई, कुठलाही बाबा भावूक होतोच.
हा. हा.
आणि येस, तो काहीतरी छान नवीन शिकलेला असायचा, ते दाखवत असायचा, इमोशनल व्हायचं.
हा.
पण मला असं वाटायचं की तो तिकडे स्ट्रॉंगली तिथे खेळतोय, अभ्यास करतोय, छान आनंदाने नांदतोय, तर मी इथे रडले तर ती माझी वाईफ त्याच्यापर्यंत पोहोचायला नको.
हा.
त्यामुळे माझी जबाबदारी होती की मी स्ट्रॉंगली उभं राहायला पाहिजे.
मला सांग, मुलासाठी येताना लंडनहून शॉपिंग किती केलंस?
खूप अगं आता काय, आई झाल्यावर मग म्हणजे दुकानात आपण थांबायला लागलो ना की आपल्यासाठीची दुकानं दिसत नाहीत आपल्याला, मुलासाठीची दुकानं दिसतात.
<laughs>
सो त्याच्यासाठी खूप शॉपिंग केलं. आणि कसं होतं, स्वप्नीलचा सुरुवातीपासून शेवटपर्यंत रोल होता, त्यामुळे तो पहिल्या फ्रेमपासून शेवटच्या फ्रेमपर्यंत होता.
हा.
तर त्याच्या मुलांसाठी शॉपिंग करायला विचारायला वेळ नव्हता.
हा.
हे इकडे छान आहे, हे तिकडे छान आहे, हे घेऊ का, असं त्याच्यासाठी विचारणा केली गेली, त्यासाठी केलं गेलं.
हा. हा.
आणि मला असं वाटलं की एक आम्ही थोड्या थोड्या फरकाने शूट करत असायचो.
हा.
म्हणजे कधी माझं शूटिंग असायचं, कधी नम्रताचं असायचं, कधी प्रार्थना.
हा.
आम्हाला मुलींना किंवा बायकांना त्याचा वेळ मिळाला, त्यामुळे आम्हाला आमच्या पद्धतीने बाहेर जाऊन आमची कामं किंवा थोडंसं लंडनमध्ये जे काही आपण नाटकं बघायला, आम्हाला 2 दिवस सुट्टी मिळाली आणि तिकडे छान नाटक असेल तर आम्ही ते बघून आलो.
हा. हा. हो.
सो हे सगळं करता आलं. मुळात मला तिकडचं थिएटर खूप खूप आवडतं. गेली अनेक वर्ष जेव्हाही मी लंडनला जाते तेव्हा तिकडची नाटकं बघते. यावेळी तो शिरस्ता पाळला मी, तिकडची वेळ मिळाला अशी पटकन जाऊन नाटकं बघितली.
हा.
युनिटमध्ये ना माणसं कमी होती म्हणण्यापेक्षा आयत्या वेळेला काही गडबड झाल्यामुळे आमची कलाकार आम्ही टेक्निशियन म्हणून सुद्धा उभे राहिलो.
हा.
आणि सुकन्याताईंनी तर सगळ्यांचे लाड केले, प्रेमाने खाऊ घातलं, भजी खाल्ली, तिने गरम गरम वाफाळलेला वरण भात खाऊ घातला.
भजी पण खाल्ली आहे तिथे. हा.
सो काय आहे ना, फक्त आणि फक्त प्रेम होतं अख्ख्या युनिटमध्ये. इतक्या 6 जणी एकत्र वावरून सुद्धा कुठेही त्यांच्यामध्ये काय म्हणतात आपण त्याला, एक निगेटिव्ह भावना नव्हती किंवा कॉम्पिटिशन होती, स्पर्धा होती, पण ती स्पर्धा माझं अधिक चांगलं कसं होईल, स्वतःशी असलेली स्पर्धा होती.
किंवा कॉम्पिटिशन नव्हतं. हा. हा. हा.
मी हिच्यापेक्षा कशी चांगली दिसेन, मी हिच्यापेक्षा कसं चांगलं परफॉर्म करेन, ही स्पर्धा नव्हती.
हं.
स्पर्धा प्रत्येकीची स्वतःशी होती. स्पर्धा प्रत्येकीची ह्याच्यासाठी होती की चित्रपट कसा चांगला होईल. सो आमची स्पर्धा नाही, तर स्वप्नीलचा हा एक चांगला गुण आहे की तो ना अख्ख्या युनिटला त्याच्या बरोबर घेऊन जातो. तो अख्ख्या युनिटला त्याचं युनिट म्हणून समजतो. आणि ही खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे त्याच्याकडून की फक्त प्रोजेक्ट आपलं नसतं, प्रोजेक्टमधला प्रत्येक माणूस आपला असतो आणि हे मानून त्या प्रत्येक माणसाला बरोबर घेऊन पुढे चालायचा त्याचा स्वभाव मला फार आवडतो.